मंडळी, आज आपण फक्त 1 वाटी रव्यापासून मऊ लुसलुशीत गुलाबजाम बनवणार आहोत. ह्यामध्ये आपल्याला मैदा वापरायचा नाहीये, गव्हाचं पीठ नकोय की दूध पावडरसुद्धा वापरायची नाहीये. एकदम सोप्या आणि घरातीलच साहित्यापासून रसरशीत एकदम मऊसूत असे गुलाबजाम तयार होतात. हे गुलाबजाम बनवण्यासाठी जास्त मेहनत नाहीये की ह्यामध्ये पाक मुरायला सुद्धा जास्त वेळ लागत नाही. अगदी खवा गुलाबजामला मागे काढतील असे हे रव्याचे मऊसूत गुलाबजाम तयार होतात. तर सर्वात आधी आपण एका खोलगट पॅनमध्ये 1 चमचा तूप घेऊयात. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा वापर करू शकता, पण तूप वापरल्यामुळे गुलाबजामला खूप छान टेस्ट येते. तूप विरघळल्यावरती लगेच यामध्ये आपण 1.5 वाटी दूध घेणार आहोत. ह्यामध्ये तुम्ही गाईचं किंवा म्हशीचं जे अवेलेबल असेल ते दूध घेऊ शकता. दूध आपल्याला हलकं गरम करून घ्यायचं आहे. दुधाला अजिबात उकळी काढायची नाहीये. दुधामधून हलका धूर यायला लागला की ह्यामध्ये आपल्याला रवा ॲड करायचा आहे. इथे मी 1 वाटी साधा जाडा रवा घेतलाय. जो रवा आपण शिरा किंवा उपमा बनवण्यासाठी वापरतो तोच रवा आहे. बारीक रव्याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. रवा दुधामध्ये छान मिक्स करून घेऊयात. तुम्ही बघू शकता रवा हळूहळू घट्ट होत चाललाय. आपल्याला हा रवा पूर्णपणे घट्ट करून घ्यायचा आहे. तर साधारण 1 मिनिटातच रवा पूर्णपणे घट्ट झालाय. एवढा हा रवा आपल्याला घट्ट करून घ्यायचा आहे. आता हा रवा एका भांड्यात काढून थंड करून घेऊयात. रवा थंड होईपर्यंत आपण साखरेचा पाक बनवून घेणार आहोत. कढईमध्ये 2 वाटी साखर घ्यायची आहे आणि त्याच सेम वाटीने 3 वाटी पाणी घेऊयात. साखर आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. साखर विरघळल्यावरती ह्यामध्ये आपल्याला वेलची ॲड करायची आहे. इथे मी 4 ते 5 वेलची अशा अख्ख्याच ॲड करते. वेलचीची थोडीशी साल काढून घ्यायची, म्हणजे वेलचीचा फ्लेवर पाकामध्ये चांगला उतरेल. थोड्याशा केसरच्या काड्या ॲड करते, ह्यामुळे गुलाबजामला रंग खूप छान येईल. केसर वापरणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, असेल तर वापरू शकता किंवा नाही वापरला तरीही चालेल. आता या साखरेच्या पाण्याला आपण उकळी काढून घेऊयात. साखरेच्या पाण्याला उकळी आल्यानंतर आपल्याला हे साखरेचं पाणी अजून 3 ते 4 मिनिटे शिजवून घ्यायचं आहे. साखरेचं पाणी आपल्याला खूप दाटसर करून घ्यायचं नाहीये, कारण ते गुलाबजाममध्ये लवकर मुरलं पाहिजे, म्हणून थोडंसंच दाटसर करून घेऊयात. साखरेचं पाणी ह्या पद्धतीने चेक करायचं. हाताला चिकट लागेल एवढंच घट्ट करून घ्यायचं.
साखरेचा पाक आपला तयार आहे. गॅस बंद करूयात आणि हा बाजूला ठेवूयात. इकडे साखरेचा पाक बनवेपर्यंत रवासुद्धा चांगला थंड झालाय. आता हा रवा आपल्याला चांगला मळून घ्यायचा आहे. आपण दुधाचं परफेक्ट प्रमाण घेतलंय, ह्यामुळे रवा अगदी सहज मळला जातो. ह्यामध्ये आपल्याला अजिबात दूध किंवा पाणी वापरायचं नाहीये. हाताच्या उष्णतेमुळे रवा मऊ होऊन अगदी सहज रवा मळला जातो. पण जर तुमचा रवा खूपच कोरडा झाला असेल तर थोडंसं दूध गरम करून ते दूध थोडं थोडं घालून रवा मळून घेऊ शकता. रवा आपल्याला साधारण 5 मिनिटे चांगला मळून घ्यायचा आहे. रवा चांगला मळून घेतला तर गुलाबजामला अजिबात भेगा जाणार नाहीत. सगळीकडून एकसारखे गुलाबजाम तयार होतील. तर हे बघा, रवा मी अगदी छान मऊसूद मळून घेतलाय. जसं आपलं चपातीचं पीठ असतं सेम तसाच मऊसर मळला गेलाय. आता याचे आपण गुलाबजाम बनवून घेऊयात. आपल्या नेहमीच्या साईजपेक्षा मी थोडेसे मोठे गुलाबजाम बनवून घेते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लहान मोठ्या आकारात गुलाबजाम बनवून घेऊ शकता. हा बघा, किती सुंदर गुलाबजाम तयार झालाय. कुठेही याला क्रॅक्स पडले नाहीयेत. सगळीकडून एकसारखा गुलाबजाम तयार झालाय. गुलाबजामला भेगा जात असतील तर रवा पुन्हा मळून गुलाबजाम बनवून घ्यायचे. हाताला तूप किंवा तेल लावून घेतलं की अगदी छान गुलाबजाम वळले जातात. याच पद्धतीने आपण गुलाबजाम वळून घेऊयात. तर हे बघा, मी सगळे गुलाबजाम तयार करून घेतलेत. खूप सुंदर दिसतायत. 1 वाटी रव्यामध्ये मी मोठ्या साईजचे 17 गुलाबजाम बनवून घेतलेत. तुम्ही जर लहान आकारात बनवला तर 20 पेक्षा जास्त गुलाबजाम तयार होतील. आता हे आपण तळून घेऊयात. गुलाबजाम तळण्यासाठी मी असा खोलगट पॅनमध्ये तेल घेतलंय. ह्यामध्ये आपण गुलाबजाम सोडूयात. हे गुलाबजाम आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती तळून घ्यायचे आहेत. फास्ट गॅसवरती तळू नका, कारण फास्ट गॅसवरती यांना रंग तर लवकर येईल पण आतून कच्चे राहतील. गुलाबजाम तळण्यासाठी आपल्याला हे कमी तेलामध्येच तळायचे आहेत. ह्या पद्धतीने वरून तेल सोडत अरतून परतून सगळीकडून एकसारख्या रंगात तळून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. आता गुलाबजामला रंग छान सोनेरी आलाय, पण अजून आपल्याला हे थोडेसे गडद रंगाचे तळून घ्यायचे आहेत, कारण पाकात टाकल्यावरती ह्यांचा रंग फिका होतो, म्हणून अजून थोडेसे गडद तपकिरी रंगात तळून घेऊयात. तर हे बघा, मी इथे थोडासा गॅस वाढवून ही पहिली बॅच गडद रंगात तळून घेतली आहे. आता हे तेल नितळून काढून घेऊयात आणि शिल्लक गुलाबजामसुद्धा मंद ते मध्यम आचेवरती गडद तपकिरी रंगात तळून घेऊयात.
हे तळलेले गरम गरम गुलाबजाम आपल्याला पाकात टाकायचे आहेत. गुलाबजाम पाकात टाकताना पाक हलका गरम असला पाहिजे, खूप जास्त कडकडीत नको, पण हलका गरम असला पाहिजे, म्हणजे पाक लवकर गुलाबजाममध्ये मुरेल. दुसरी बॅच तळून होईपर्यंत आपण ह्यावर झाकण ठेवूयात. दुसऱ्या बॅचचे गुलाबजामसुद्धा आपण गडद तपकिरी रंगात तळून घेतलेत. ते निथून पॅनमधून बाहेर काढूयात. दुसरी बॅच तळेपर्यंत पहिल्या बॅचचे गुलाबजाम बऱ्याच प्रमाणात पाकात मुरलेत. दुसरी बॅच आपण ह्यामध्ये ॲड करूयात आणि हे आपल्याला 1 तासभर पाकात मुरवून घ्यायचे आहेत. तर हे बघा, अर्ध्या तासातच गुलाबजाम बऱ्यापैकी पाकात मुरलेत. पहिल्यापेक्षा पाकसुद्धा कमी झालाय आणि गुलाबजामसुद्धा टम्म फुललेत. अजून अर्धा तास असेच ठेवले की हे छान रसरशीत होतील. मी तुम्हाला गुलाबजाम तोडून दाखवते. हे बघा, किती छान मऊसूद दिसतायत ते. अगदी ओठाने तोडाल एवढे हे छान मऊसूद झालेत. गुलाबजामचा प्रेमिक्स नको, दूध पावडर नको, मैदा वापरला नाही तरीसुद्धा आपण मऊसूद रसाळ गुलाबजाम फक्त 1 वाटी रव्यामध्ये बनवून घेतलेत. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.